वाचू मग काय काय बनवा म्हणते पहा बरं. तयार करा. नंबर एक काय तयार करा म्हणते? नफा तोटा समायोजन खाते. काय तयार करा म्हणते? नंबर दोन मृत भागीदाराचे, आणि नंबर तीन ख्याती आणि नफ्याचे कृती कार्य. म्हणजे आपल्याला या क्वेश्चन मध्ये सर्व खाते बनवा लागत नाही. पहा क्लिअर क्लिअर सांगितलं आहे आणि बोर्ड मधला क्वेश्चन आहे. नंबर अ काय बनवा म्हणते? नफा तोटा समायोजन खाते. नंबर ब मृत भागीदाराचे भांडवल खाते आणि कृती कार्य. मग आता याच्यात सगळे खाते बनवू काय? तर आपण पहिले क्वेश्चन समजून घेऊ. पहा, राम, श्याम आणि घनश्याम भांडवलाच्या प्रमाणाचे भागीदार आहे. कोणत्या? तर पहिले भांडवलावरून प्रमाण काढणं शिकून घेऊ. का प्रमाण दिलंय? दिलंय काय? चला पहिल्याच पाच तीन दोन. आता पाच तीन दोन फ्रॅक्शन मध्ये लिहिता येते. पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन म्हणजे five by ten, three by ten, two by ten. याच्यापैकी मृत्यू कोणाचा झाला? मग याचा मृत्यू झाला. आता आपण शोधत असतो मृत्यू किती दिवसांना झाला, शोधत असतो ना. आणि चला पहा वर्ष कधी संपलं पहा तिथं एकतीस मार्च दोन हजार वीस, वीस ना. आणि मृत्यू झाला म्हणजे तीस सप्टेंबर, म्हणजे तो एकतीस मार्च पासून तीस सप्टेंबर पर्यंत बिझनेस मध्ये होता. म्हणजे तो किती दिवस बिझनेस मध्ये होता काउंट करता येते? मार्च घ्यायचा का त्याच्या? कुठून मोजायचे? एप्रिल पासून. म्हणजे तो किती महिने बिझनेस मध्ये होता हे समजलं. आता पहिली समायोजना म्हणते पुनर्मूल्यांकन. चला कायचं कायचं पुनर्मूल्यांकन आहे पहा त्याच्यात. इमारतवर नंबर टाका, उपस्करावर टाका, स्कंदावर टाका. टाकले. नंबर दुसरा वाचा.
मृत्यू दिनांकापर्यंतची दरमहा उचल सातशे पन्नास होती.
त्या दिवशी शिकलो तो आपण असा क्वेश्चन. उचल आली कोणाची? मृत्यू कोणाचा झाला? मग त्याची उचल आली दरमहा सातशे पन्नास, म्हणजे एका महिन्याची उचल किती? तर तो किती महिने जिवंत होता? मग गुन्हेला सहा, तर याचं उत्तर होईल चार हजार पाचशे. किती होईल? हे झाली त्याची उचल. याचा नंबर टाकू नका, साईडला लिहून ठेवलं मी. त्याच्यानंतर पुढची समायोजना वाचा. संपूर्ण ऋणको शिकलोय असं. पहिले उदाहरणात पहा, संशयित कर्जनिधी किती आली? दोन हजार. ही कोणती आहे आणि समायोजनेवाली कोणती? तर नवीन वाली काय म्हणते? संपूर्ण ऋणको वसूल योग्य आहे, म्हणजे आपला पैसा बुडणार. म्हणजे किती पैसा बुडत? झिरो. जुनी किती आहे, नवीन किती आहे? आपल्या कामाची कोणती? नवीन वाली मोठी असली नावे तर आपली नवीन वाली मग कुठं येईल? बरोबर. ऋणकोर नंबर टाकून घ्या. आता वाचा नंबर फोर वाचा.
खात्याच्या ख्यातीचे मूल्यांकन चाळीस हजार लावून केवळ घनश्याम यांच्या हिस्स्याने लेखा उघडावा.
आता आपल्याला बनवा लागते वर्किंग ख्यातीचे मूल्यांकन. आता समायोजना जर वाचली तर याच्यात आपल्याला ख्यातीसाठी सरासरी नफा काढा लागत डायरेक्ट आपल्याला सांगितलं आहे का संस्थेच्या ख्यातीचे मूल्य किती आहे?
नाही. चाळीस हजार.
किती आहे?
चाळीस हजार.
हे कोणाची ख्याती होय?
संस्थेची.
पुढं काय म्हणते? केवळ वाचा.
घनश्याम यांच्या हिस्स्याने लेखा उघडावा.
मग चाळीस हजार न उघडा म्हणे काय?
नाही.
हे चाळीस हजार कोणाची होय?
संस्थेची.
आता आपल्याला काढा लागते घनश्यामचा हिस्सा. कोणाचा हिस्सा?
घनश्यामचा.
चला, आपली ख्याती किती आली? चाळीस हजार. आणि घनश्यामचा हिस्सा किती होता? Two by ten, zero zero. हा चला, चार दोन्ही हे झाले आठ हजार. हे कोणाची ख्याती झाली? बाकीच्याची काढा लागते काय? आता वाचा समायोजना नंबर फाईव्ह. मृत भागीदाराचा किंवा घनश्यामचा मृत्यू दिनांकापर्यंतचा लाभातील हिस्सा मागील तीन वर्षाच्या सरासरी नफ्याच्या आधारे.
आकलित करावा.
मग आता आपल्याला काढा लागते मृत भागीदाराचा नफ्यातील हिस्सा. आता मृत भागीदाराचा हिस्सा काढासाठी पहिले शोधा लागन सरासरी नफा. आणि सरासरी नफ्याचं सूत्र आहे एकूण नफा भागीला एकूण वर्ष. काय फॉर्म्युला झाला?
एकूण नफा भागिले एकूण वर्ष.
आता पहा, किती नफे दिले आहे? तीन. पहिला अठरा, दुसरा अठरा आणि बावीस चाळीस, तिसरा चाळीस आणि वीस साठ, डिवायडेड बाय किती? म्हणजे साठ हजार डिवायडेड बाय थ्री, तर सरासरी नफा होईल वीस हजार. येते नाही कॅल्क्युलेशन? साठ डिवायडेड बाय तीन किती झाले? ह्या काय झाला? आता कधी कधी याच्या दुप्पट लावा म्हणेल, तर आज काय म्हणे? सरासरी नफ्याच्या आधारे लावा, म्हणजे जेवढा सरासरी नफा आला तेवढा.
मग सरासरी नफा किती आला?
वीस हजार.
तेवढाच लावा म्हणे ना. मग आता आपल्याला काय करावं लागन, एका वर्षाचा नफा बरोबर किती?
वीस हजार.
वीस हजार. हा किती दिवसांचा आहे?
एका वर्षाचा.
आता काळाचा जेवढ्या दिवसानं मृत्यू झाला तेवढ्या दिवसात. तर मृत्यू किती दिवसानं झाला? मग खाली लिहायचं सहा महिन्यांचा नफा. किती दिवसांचा?
सहा महिन्याचा.
मग सोपंच आहे, ओरलच निघते. सहा महिने म्हणजे अर्ध, वीस हजार गुणेला सहा तर उत्तर होईल दहा.
भागीला बारा.
एका वर्षाचा किती आला?
वीस हजार.
सहा महिन्याचा किती आला? पण हा कोणाचा आहे?
संस्थेचा.
मग संस्था मेली काय? कोणाचा मृत्यू झाला? मग आता अजून खाली लिहायचं घनश्यामचा हिस्सा. कोणाचा? मग आपला नफा किती होता आणि घनश्यामचा हिस्सा किती आहे? टू बाय टेन गुणेला दोन भागेला दहा, झिरो झिरो एक हजार गुणेला दोन दोन. हे वर्किंग नोट कायची झाली आणि ही वर्किंग नोट कायची झाली? झालं. आता अजून एक समायोजन आहे सहाव्या नंबरवर, वाचा.
भांडवलावर वार्षिक दहा टक्क्याने आणि उचलीवर वार्षिक वीस टक्क्याने व्याजाची तरतूद करा.
भांडवलावर दहा टक्के आणि उचलीवर वीस टक्के. तर याचा नंबर टाका लागत. चला आणखी कोणती आहे? संपल्या. मग पहिलं खातं कोणतं बनवा म्हणे. आता नफा तोटा समायोजन आपण म्हणत नाही, आपण याला काय म्हणत असतो? पुनर्मूल्यांकन. म्हणजेच हा, मग पुनर्मूल्यांकनात कोणत्या नोंदी येते? पहिले देयता बाजूले पहा, काहीच वाढलंही नाही घटलंही नाही. आता संपत्ती बाजूले चला, इमारत किती आहे? पन्नास. समायोजना पहा काय म्हणे, घसारा. मग घसारा आकारला तर इमारत वाढन का घटन? आणि घट झाली तर कुठे येईल? इमारत किती टक्के? दहा टक्के. किती होईल? नंतर आहे उपस्कर चोवीस हजार होतो, ट्वेंटी फोर. किती लावा म्हणे? पुन्हा काय झाली? आणि घट झाली तर कुठं? उपस्कर किती न घटलं? उपस्करानंतर आहे स्कंद किती होता? थर्टी थ्री. आणि किती लावा म्हणे? चाळीस. काय झाली? आणि वाढला तर कुठं? आता तेहतीस हजाराचे किती झाले? चाळीस हजार. किती वाढले? आता हे सात कुठून आले समजले ना?
नंतर आहे ऋणको. तर ऋणकोचा ह्या इथं केला आहे. जुनी संशयित कर्जनिधी किती आहे, नवीन किती आहे? आपल्या कामाची कोणती नवीन वाली मोठी असल,
तर नावे लहान असेल तर जमा.
आपली नवीन वाली लहान आहे, मग कुठं येईल ऋणको? आणि व्हॅल्यू लिहिताना दोघांचा किती? चला त्याच्यानंतर पहा वाढ घट काही आहे काय? मग आता नफा तोटा शोधून घेऊ. इकडची बेरीज पाच आणि चार नऊ आणि सात आणि दोन नऊ, दोनही बाजूची बेरीज कशी आली? सारखी. कशी आली? म्हणजे इकडेही शिल्लक नाही आली आणि इकडेही शिल्लक नाही आली, म्हणजे उदाहरणात नफा पण नाही आला आणि तोटा पण नाही. मग आता ह्या वाटून द्यायचा काय? नफा तोटा काही आलंच नाही तर भागीदारांना वाटा लागत नाही. नफा तोटा समायोजन खातं संपलं. आता बनवा म्हणे मृत भागीदाराचे भांडवल खाते. मग मृत्यू कोणाचा झाला? आता बनवू आपण घनश्यामचे भांडवल खाते. येते सगळ्यांना? चला, भांडवल खाते बनवताना किती पॉइंट कन्सिडर करायचे? पहिले भांडवल खात्यात लिहायची कोणत्या बाजूला, कुठून आणायचं माहित आहे? चला ताळेबंदात पहा भांडवल रक्कम आली आहे, आलो. आता भांडवलानंतर पहिले काय लिहिली? शिल्लक. आता नोंदी देयता बाजूले पहा सामान्य निधी आहे किती? सर्वांना वाटायचा का फक्त घनश्यामला? मग आपला सामान्य निधी किती होता आणि घनश्यामचा हिस्सा आहे two by ten, zero zero पंधरा दोन्ही तीस. कुठून आले समजले काय? पहिले काय लिहिली, मग नोंदी. आता तिसरा पॉइंट, नावेवालं जमा, जमावालं नावे. तर नावेले काहीच नाही आहे, जमाले काहीच नाही. किती पॉइंट झाले? पहिले लिहिली, मग नोंदी, नावेच्या जमाच्या. आता चौथा पॉइंट, संपत्ती घेतली तर यानं संपत्ती पण नाही घेतली. आता आठवणीनं काय करायचं, मृत्यू कोणाचा झाला तर घनश्यामच्या हिस्स्याची ख्याती किती? हे लिहायची मृत्यू झालेल्या भागीदाराच्या जमा ख्यातीला नाव काय द्या, आणि ज्याचा मृत्यू झाला त्याच्या हिस्स्याचा नफा दोन हजार, हा सुद्धा कुठं लिहायचा आणि त्याला नाव द्यायचं नफा तोटा निलंबित कोणते खाते? किती आलं लक्षात? एवढ्या नोंदी आपल्या रोजच येते. आता नवीन काय आलं तर तीन नोंदी अजून नवीन आहे. एक, मृत्यू झालेल्या भागीदाराची उचल. उचल होती ना तिसऱ्या समायोजनात होती वाटते का दुसऱ्या? सेकंड नंबरची. आणि चला उचल किती होती? सातशे पन्नास रुपये एका महिन्याची, पर मंथ. मग तो किती महिने जिवंत होता? म्हणजे उचल झाली चार हजार पाचशे. उचल हे लिहायची नावे बाजू. कुठं लिहायची? हा, किती रुपये? उचल समजली काय? इथं लिहून पण देतो ब्रॅकेट मध्ये सातशे पन्नास इंटू सिक्स, बरोबर आहे नक्की? कुठं लिहायची उचल? का बरं? खर्च आहे आपला, मग त्याचा व्यवसायातला हिस्सा वाढन का घटन? वाढणाऱ्या नोंदी जमा आणि घटणाऱ्या नोंदी, समजली? आणखी एक समायोजन आहे, पाचवी होय सहावी, भांडवलावर दहा टक्के, उचलीवर वीस टक्के व्याज. हा बाबू, भांडवल कोणत्या बाजूले लिहिलाय आपण? जमा. उचल कोणत्या बाजूले लिहिलाय? ज्याचं व्याज त्याच्याच बाजूले. भांडवल कोणत्या बाजूले आलं? मग भांडवलाचं व्याज कुठं येईल? जमा. किती टक्के मध्ये? मग आपलं भांडवल किती आहे? पंचवीस हजार वर किती टक्के? हे झाले दोन हजार पाचशे. पण हे किती दिवसाचे आहे? तो जिवंत किती महिने होता? मग सहा महिन्याचं काढा लागल, ओरलच निघते बाराशे पन्नास, पण आपण काढून दाखवू. Multiplied by six divided by twelve, बारा पन्नास. भांडवल कुठं आलं? त्याचं व्याज कुठं आलं? उचल कुठं आली? मग उचलचं व्याज कुठं येईल? हा, उचलीवर व्याज. आता सांगा उचल किती आहे? चार हजार. याच्यावर किती टक्के? ते होईल नऊशे. किती होईल? हे झाले एका. आपल्याला किती महिन्याचे पाहिजे? गुणेला सहा भागेला बारा, चारशे पन्नास. सहा महिन्याचे म्हणजे याच्या अर्धे, मग नऊशेचे अर्धे किती होईल? चारशे पन्नास.
बरोबर आहे. चला, अजून कोणत्या नोंदी राहिल्या? काय काय नवीन शिकलो? उचल, उचलीचं व्याज, भांडवलाचं. आता याची बेरीज करू. जे पैसे उरले त्याला नाव देऊ वारसदाराचे. चला, पहिले हे बाजू पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ छत्तीस, छत्तीस आणि दोन अडोतीस आणि एक एकोणचाळीस दोनशे पन्नास, thirty nine thousand two hundred and fifty. बरोबर आहे. यातून हे बाजू मायनस करू. चला, किती मायनस करू? चार हजार पाचशे आणि चारशे पन्नास म्हणजे टोटल चार हजार नऊशे पन्नास रुपये मायनस. एकोणचाळीस दोनशे पन्नास मायनस चार हजार नऊशे पन्नास, बारा मधून नऊ गेले तीन, कॅरी झाला एक, नऊ मधून पाच गेले चार, तीन, thirty four thousand three hundred. आणि याला नाव काय द्यायचं?
वारसदाराचे कर्ज खाते.
वारसदाराचे कर्ज खाते. किती मार्क्स आहे ते? आठ. आला का लक्षात? हा, चला लिहा.